नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी काहीतरी चटपटीत असं मुंबईचा मसाले पाव. तर इथे बघा मी हे सगळं साहित्य घेतलंय, पण मी काय काय घेतलंय ना ते तुम्हाला पॅनवर दाखवते. तर बघा पॅनवर मी बटर टाकलंय थोडंसं आणि ह्याच्यात मी 2-3 चमचे तेल टाकणार आहे. तर बघा इथे मी 2-3 चमचे तेल टाकणार. पॅन एकदम आपण बारीक गॅस ठेवला आहे. त्यानंतर आपण जिरं टाकले फोडणीमध्ये. त्याच्यानंतर आपण लसूण कट करून घेतली बारीक बारीक, ती टाकली आहे. आलंसुद्धा कट करून घेतलं आहे ते टाकले. हे बघा, तर मी आता आपण टाकूया कांदा, पण पहिलं आधी लसूण आणि आलं थोडंसं आपण फिरवून घेऊया फोडणीमध्ये. त्यानंतर मी कांदा टाकला आहे बघा, कांदासुद्धा जरा नरम होऊ दे, त्यालासुद्धा थोडंसं परतून घेऊया आपण ह्या बटरमध्ये. तर असं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर आपण टाकतोय सिमला मिरची, ती पण छान अशी परतून घ्यायची. तिला पण असं 1 मिनिट परतून झाल्यानंतर आपण टाकूया टोमॅटो. तर इथे मी टाकते बघा टोमॅटो. तर इथे असा आपण टोमॅटोसुद्धा टाकला आहे, तोही छान असं आपण परतून घेऊया. त्यालासुद्धा व्यवस्थित आपण परतून घेतले पॅनवर आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि व्यवस्थित ढवळून घेतले. आता आपण काही मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकते मी. त्याच्यानंतर आपण टाकतोय कश्मीरी लाल तिखट. त्याच्यानंतर आपण टाकतोय चाट मसाला आणि त्याच्यानंतर आपण टाकतोय भाजीपाव मसाला. आणि हे सगळं आपण मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया. तर इथे बघा मी व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घेते. तर असे तुम्ही सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्या या भाज्यांमध्ये. आता थोडंसं आपण वरून पाणी छिडकूया आणि 2 मिनिटासाठी हे झाकून ठेवूया, म्हणजे ह्या ज्या भाज्या वगैरे आहेत त्या थोड्याशा सॉफ्ट होऊ देत. तर 2 मिनिटासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आता मी झाकण काढते. बघा बटर आणि तेल साईडने सुटलं आहे. आता थोडंसं अजून आपण ह्याला स्मॅश करून घेऊया. इथे बघा मी स्मॅश करून घेते, म्हणजे मग इथे आपली मसाल्या पावाची भाजी तयार झाली आहे. आता ती आपण एका साईडला करायची. वरून कोथिंबीर टाकली आहे मी त्याच्यात. आता आपण तिला साईडला करून घेऊया. थोडंसं लिंबू मी टाकते बघा त्याच्यामध्ये, एकाद्रा चमचा. भाजी आता साईडला करून ठेवली आहे आपण आणि पॅनमध्ये आपण पाव ठेवले आहेत असे. आता आपण भाजी सगळी आतमध्ये ठेवूया, जो मसाला तयार केला आहे तो.
असं छान असा पावांना मसाला लावून घ्यायचा. काय अगदी टेस्टी लागतो, तसा तिखटही नाही आहे, अगदी छोटी छोटी मुलंसुद्धा आवडीने खातील. तसं जसं वरती साईडला वगैरे संपूर्ण मसाला लावून घ्यायचा. असं सगळीकडे मसाला लावून घेतला मी. आता आपण त्यांना पलटी करूया. तर आता मी पलटी केलेत, सगळीकडे आपला मसाला लावून झालेला आहे. हा बघा व्यवस्थित असा. आता वरून आपण थोडंसं बटर ठेवूया. आधी एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर इथे बघा मी वरती बटर ठेवले आणि वरून कोथिंबीर टाकली आहे आणि असा इथे मस्तपैकी आपला लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी मुंबईचा मसाला पाव तयार झालेला आहे. धन्यवाद.